चारचाकी व दुचाकीची चोरी करणाऱ्या दोघास अटक, दहा लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. चारचाकी व दुचाकीची चोरी करणाऱ्या दोघा जणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. मयूर नामदेव शिंदे वय तेहतीस राहणार कसबा बावडा व राजू सिद्राय हरिजन वय चोवीस राहणार करंडे मळा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पथकाला माहिती मिळाली की शिंदे व हरिजन या दोघा चोरट्यांनी एक वर्षापूर्वी चोरी केलेली चारचाकी विजापूर कर्नाटकमध्ये लपवून ठेवली होती. ती चारचाकी घेऊन पुणे बेंगलोर हायवेवरून कागल एम I D सीकडे जाणाऱ्या रोडवर विक्री करण्यासाठी येणार आहे. पथकाने पुणे बेंगलोर हायवेवरून कागल एम I D सीकडे जाणाऱ्या रोडवर सापळा रचून त्या दोघा चोरट्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चारचाकी व दोन चाकी असा एकूण दहा लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.